नमस्कार, मी सौ प्रीती गजानन काटकर. आज आहे नवरात्र उत्सवातला तिसरा दिवस, तिसरी माळ. आजचा रंग आहे राखाडी. राखाडी रंग हा चैतन्याचं प्रतीक असतो. आजच्या देवीच्या रूपाबद्दल संपूर्ण माहिती ऐकण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. नवदुर्गेचं तिसरं रूप असल्यामुळे देवी चंद्रघंटा हिची आज पूजा केली जाते. या देवीच्या कपाळावर घंटेच्या आकाराचा अर्धचंद्र आहे, त्यामुळे तिला चंद्रघंटा देवी असंही म्हणतात. या देवीचं संपूर्ण शरीर सोन्याप्रमाणे चमकत आहे. त्या देवीला दहा हात आहेत. त्या हातांमध्ये विविध शस्त्रे आहेत. ही देवी साहस आणि शौर्याचं प्रतीक आहे. तिच्या जन्माची कथा अशी की त्या काळी महिषासूर नावाचा राक्षस खूप माजला होता. त्याला मिळालेल्या वरदानाचा त्यानं गैरफायदा घेतला होता. इंद्राचं सिंहासन हडप करून स्वर्गावर राज्य करण्याचं त्याचं स्वप्न होतं. हे स्वप्न ऐकताच सर्व देवी देवता घाबरून गेले आणि ब्रह्मा, विष्णू, महेश ह्या त्रिदेवांकडे गेले. हे सर्व ऐकताच ब्रह्मा, विष्णू, महेश हे क्रोधित झाले. त्यांना राग अनावर झाला. त्यांच्या क्रोधातून एक ऊर्जा निर्माण झाली. ती ऊर्जा म्हणजेच देवी चंद्रघंटा होय. या चंद्रघंटेला शंकराने त्रिशूळ, विष्णूने चक्र आणि इंद्राने घंटा दिली. ही सर्व शस्त्रे घेऊन देवी महिषासुराचा वध करण्यास निघाली. देवीला आपल्याकडे येताना पाहून महिषासुराच्या लक्षात आलं की आपला काळ जवळ आलेला आहे. त्यानंतर महिषासूर आणि चंद्रघंटा देवी यांच्यामध्ये घनघोर युद्ध झालं. या युद्धामध्ये देवीने महिषासुराचा संहार केला. अशा प्रकारे चंद्रघंटेने सर्व देवी देवतांना भयमुक्त केलं. अशाच विविध माहितीसाठी आणि वेगवेगळ्या व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉनच्या बटनावर जाऊन क्लिक करा, म्हणजे इथून पुढे येणाऱ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं तुम्हाला नोटिफिकेशन मिळेल. देवी चंद्रघंटेच्या आशीर्वादाने तुम्हा सर्वांना सुख, शांती, समाधान लाभो हीच इच्छा. धन्यवाद.